बातमीपत्राला सुरुवात करूयात आणि पाहूयात पुढच्या पंचवीस मिनिटात पन्नास बातम्या वेगवान स्वरूपात. महाराष्ट्रात जुलै महिना गाजवणारा पाऊस ऑगस्ट महिन्यात मात्र दिसेनासा झालाय आणि अखेर ऑगस्टच्या पहिल्या पंधरवड्यानंतर मात्र पाऊस परतल्याचं स्पष्ट होत आहे. महाराष्ट्रात पावसासाठी पूरक स्थिती निर्माण झालेली आहे. परिणामी पुढील चोवीस तासांमध्ये राज्याच्या बहुतांश भागांमध्ये विशेषतः विदर्भामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची हजेरी असेल. मुंबई, नवी मुंबई, पश्चिम उपनगरांमध्ये मात्र पावसाची रिपरिप पाहायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्यात आतापर्यंत मागील वर्षीच्या तुलनेत तीस टक्के कमी पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे भूजल पातळीत घट झालेली आहे. पावसाअभावी विहिरींनी तळ गाठलाय. गेल्या पंधरा दिवसांपासून पावसानं दडी मारल्यामुळे पिकांची वाढ खुंटली आहे. त्यामुळे आता शेतकरी हवालदिल झालाय. जळगावात लंपी आजारानं पुन्हा डोकं वर काढलंय. जिल्ह्यातील दोनशे पन्नास पेक्षा जास्त गुरांना लंपी आजाराची लागण झाली आहे. संसर्गाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभागाकडून जनावरांचं लसीकरण सुरू आहे. साताऱ्यातील खंबाटकी बोगद्यात वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला राम लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि बोगद्यातील वीज वाहक तारांचा गर्डर पडल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. त्यामुळे आता वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतोय. अधिक मास समाप्तीनिमित्त नाशिक जिल्ह्यातील रामकुंड परिसरात भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे. नाशिकचा गोदाघाटावरती तीर्थस्नानासाठी देशभरातून भाविक दाखल झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. बीडमधील वादग्रस्त आरोग्य भरती प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे. नोकर भरतीत भ्रष्टाचार झाल्याच्या आरोपानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर साबळे यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. दरम्यान या प्रकरणी चौकशी पूर्ण झालेली आहे आणि भरती प्रक्रियेला स्थगिती देण्यात आली आहे. नागपूर मेट्रोला प्रवाशांनी चांगलाच प्रतिसाद दिला. दिवसेंदिवस नागरिकांचा प्रतिसाद वाढतो आहे आणि पंधरा ऑगस्टला तब्बल एक लाख प्रवाशांनी नागपूर मेट्रोतून प्रवास केलाय. नागपूर पाठोपाठ आता नव्यानंच उद्घाटन झालेल्या पुणे मेट्रोच्या विस्तारित मार्गालाही मोठी पसंती मिळतेय. पंधरा ऑगस्टच्या सुट्टीचं औचित्य साधत तब्बल एक लाख चौदा हजार पुणेकरांनी मेट्रोनं प्रवास केलाय. वंदे भारत एक्सप्रेसला मासिक पास सुविधा सुरू करण्याची मागणी पुण्यातील प्रवासी संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. ही पास सुविधा सुरू झाली तर पुणे मुंबई दरम्यान दररोज प्रवास करणाऱ्या हजारो चाकरमान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. खतं आणि बियाणं विक्री करताना नियमांचं उल्लंघन केल्यामुळे बीड जिल्हा कृषी विभागाकडून बीड जिल्ह्यातील तीन कृषी दुकान दुकानांचे जे परवाने आहेत ते रद्द करण्यात आले आहेत. आष्टी आणि पाटोदा येथील दुकानांवरती ही कारवाई करण्यात आली आहे. खडकवासला साखळी धरणातील दुसरं धरणही ओव्हरफ्लो झालेलं आहे. पानशेत धरण शंभर टक्के भरलेलं आहे. वरसगाव ब्याण्णव टक्के, टेमघर बहात्तर टक्के भरलंय. पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या चारही धरणांचा साठा हा नव्वद पूर्णांक सत्त्याण्णव टक्के आहे आणि गेल्या वर्षी हा जलसाठा नव्याण्णव पूर्णांक वीस टक्के इतका होता.
जुन्नरच्या कोपरे मांडवेचं निसर्ग सौंदर्य पर्यटकांना खुणावं लागलंय. उंचावून फेसाळणाऱ्या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी गर्दी झालेली आहे. या ठिकाणी पर्यटक हे मोठे गर्दी करताना दिसत आहेत. सुरक्षिततेच्या पार्श्वभूमीवरती पोलीस प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. आवश्यक त्या सूचना देखील जारी करण्यात आल्या आहेत. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात धरणात सध्या त्र्याऐंशी टक्के पाणीसाठा आहे आणि मुंबईकरांची पाणी कपात मुंबई पालिकेकडून रद्द देखील करण्यात आली आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मध्य वैतरणा धरणात शहाण्णव टक्के साठा उपलब्ध आहे आणि लवकरच हे धरण देखील भरण्याच्या स्थितीत आहे. त्यामुळे लवकरच मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या आणखी एक धरण ओसंडून वाहणार असल्यानं मुंबईकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्यामधील बाजारपेठेत मटणापेक्षाही दुप्पट किमतीला मशरूम विकला जातोय. तब्बल बाराशे रुपये प्रति किलोनं मशरूमची विक्री सुरू आहे. पाऊस सुरू झाला की बाजारपेठेत जंगली मशरूम विक्रीसाठी येतात. जिल्ह्यातील जंगल परिसरात मोठ्या प्रमाणात मशरूम मिळतात. मुंबईत टोमॅटोचे दर आता कमी झालेले आहेत. लसणाचे दर वाढलेले आहेत. पन्नास रुपये किलो विकला जाणारा लसूण आता दोनशे रुपये किलोने विकला जातोय. यावर्षी उत्पन्न कमी आणि मागणी जास्त आहे. लसूणच्या दरामध्ये आता वाढ झालेली दिसून येते. सध्या बाजारात भाजीपाल्याची आवक वाढण्या वाढायला सुरुवात झाली आहे. दरात घसरण सुरू झालेली आहे. श्रावणात भाजीपाल्याच्या दरात उतरण सुरू झाल्यानं सर्वसामान्यांना दिलासा मिळालाय. कोथिंबीरची जुडी आता वीस रुपये कोथिंबीरच्या जुडीला मोजावे लागतायत, तर मेथीचा दर देखील वीस रुपयांवरती आलाय. पालक, शेपू, मुळा, कांदापात आता जुडीमागे वीस ते पंचवीस रुपयांना मिळू लागलेत. श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवरती गुजरातमध्ये गुळाला मागणी वाढल्याचा सकारात्मक परिणाम गुळाच्या दरवाढीवरती देखील झालाय. गेल्या पंधरवड्यापासून क्विंटलला दोनशे रुपयांची वाढ झाली आहे. गुळाला क्विंटलला तीन हजार सातशे ते चार हजार तीनशे रुपयांपर्यंत दर मिळतोय. गुळाला सरासरी क्विंटलला चार हजार रुपये इतका दर मिळत असल्यानं इथल्या बाजार समितीच्या गुळ विभागातून ही माहिती देण्यात आली आहे. केंद्र सरकारनं एन सी सी एफ आणि नाफेडला टोमॅटोची विक्री पन्नास रुपये किलो दरानं करण्याचे निर्देश जारी केलेले आहेत. केंद्राच्या ग्राहक व्यवहार विभागानं हे निर्देश जारी केले आहेत. गेल्या काही दिवसात घाऊक बाजारात टोमॅटो दरात काहीशी घसरण झालेली आहे असं ग्राहक व्यवहार मंत्रालयाकडून सांगण्यात आलं आहे. खानदेशातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये मुगाची आवक सुरू झाली आहे. सध्या मुगाला कमाल आठ हजार सहाशे एक्कावन्न रुपयांपर्यंत दर मिळतोय. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर, चोपडा आणि धुळ्यातील शिरपूर बाजार समितीमधून मुगाची आवक सुरू आहे. जून आणि जुलैमध्ये बंद असलेली मासेमारी ऑगस्ट महिन्यापासून सुरू झालेली आहे. त्यामुळे ताज्या माशांची आवक बाजारात सुरू आहे. बांगडा विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे, त्यामुळे बांगड्याचे दर आता घसरलेत. मात्र इतर माशांच्या भावामध्ये सुधारणा झालेली देखील पाहायला मिळते. बांगड्याला प्रति किलो आठशे ते शंभर रुपये इतका दर मिळतोय.
छत्रपती संभाजीनगरातील सोयगाव तालुक्यातील फरदापूर येथील आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेत ठेवीदारांची ठेवीदारांचे तीन कोटी पंच्याहत्तर लाख अडकलेले आहेत. याबाबत मंत्री अब्दुल सत्तारांना ठेवीदारांनी लेखी निवेदन देऊन पतसंस्थेत अडकलेली रक्कम परत मिळवून देण्याची मागणी केली आहे. रक्कम परत न मिळाल्यास आमच्याकडे आत्महत्याशिवाय दुसरा पर्याय नसल्याची खंत व्यक्त केली गेली आहे. मुंबईत कोस्टल रोड प्रकल्पाचं काम शहात्तर टक्के पूर्ण झालंय. मरीन ड्राईव्ह ते वांद्रे सीलिंक पर्यंतचा संपूर्ण प्रकल्प मे दोन हजार चोवीस पूर्वी पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असल्याची माहिती पालिकेनं दिली आहे. मरीन ड्राईव्ह ते प्रियदर्शनी पार्क असा पहिला टप्पा पूर्ण करण्यासाठी मुंबई महापालिकेनं कंबर कसली आहे. वाढत्या सायबर धोक्याच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेनं सायबर सुरक्षा वाढवण्यावरती भर दिलाय. पालिकेनं एका खासगी कंपनीशी तीन वर्षांसाठी करार केलाय. पालिकेचे संकेतस्थळ लोकांसाठी तयार केलेले ॲप्लिकेशन आणि संगणकासाठी आठ कोटी रुपये खर्चले जाणार आहेत आणि ही सुरक्षा वापरली जाणार आहे. मुंबईतील महालक्ष्मी धोबीघाट इथं पालिकेचे पहिलं पशुवैद्यकीय हॉस्पिटल डिसेंबर अखेरपर्यंत सुरू होणार आहे. या हॉस्पिटलची चार मजली इमारत एक एकर जागेत उभारण्यात आलेली आहे. या शस्त्रक्रियेसह अन्य आजारांसाठी उपचार करण्यात येतील. मुंबईच्या घरांच्या सोडतीनंतर आता कोकण मंडळातील चार हजार पाचशे घरांसाठी आता सोडत काढली जाणार आहे. ही ऑक्टोबर महिन्यात काढली जाणार असल्याची माहिती आता समोर आली. या ठाण्यातील घरांची संख्या अधिक आहे, त्यामुळे आता मुंबईकरांच्या जोडीला ठाणेकरांचे सुद्धा आपल्या घरांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. कोकण रेल्वे मार्गावरती आता विशेष मेमू रेल्वे धावणार आहे. या रेल्वे गाड्या रत्नागिरीपर्यंत जाणार आहेत आणि त्या विना आरक्षण असणार आहेत. त्यामुळे आरक्षण फुल्ल झाल्यानं गैरसोय झालेल्या प्रवाशांना त्यामुळे आता ह्या नव्या ज्या गाड्या धावणार आहेत त्या सोयीच्या ठरणार आहेत. दिवा चिपळूण, दिवा रत्नागिरी या चार सप्टेंबरपासून या गाड्या रत्नागिरी, मेमुला, करंजाडी आणि अंजनी इथं थांबे देण्यात आलेत. राज्य महामार्ग द्रुतगती मार्गांपैकी सर्वाधिक रस्ते अपघात मुंबई नाशिक महामार्गावरती झाल्याचं आकडेवारीतून समोर आलंय. या महामार्गावर गेल्या सात महिन्यात चारशे एक्क्याण्णव अपघातांमध्ये दोनशे अठ्ठ्याहत्तर नागरिकांचा मृत्यू झालाय. रस्ता सुरक्षेसंबंधी उपाययोजना करून देखील मुंबईला जोडणाऱ्या प्रत्येक महामार्गावरती अपघाताच्या संख्येत घट होत नसल्यानं हे अपघात रोखण्याचं आव्हान राज्य सरकारपुढे आहे. वांद्रे कुर्ला संकुलातील कोंडी मुक्ततेसाठी मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणानं कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत. या अंतर्गत सर्वसमावेशक नियोजनाची तयारी सुरू आहे. त्यासाठी सल्लागार नेमला जाणार आहे. या सल्लागाराला पंचवीस प्रकारच्या उपाययोजनांचा अभ्यास करायचा आहे. मुंबईत गेल्या काही दिवसात पावसानं विश्रांती घेतली असली तरी पावसाळी आजार वाढलेले आहेत. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मलेरिया, डेंग्यू, प्लेटो, गॅस्ट्रो आणि स्वाईन फ्लूच्या रुग्णसंख्येत दुपटीनं वाढ झाली आहे. त्यामुळे मुंबईकरांनी काळजी घ्यावी असं आवाहन पालिकेच्या आरोग्य विभागाकडून करण्यात आलं आहे. महसूल विभागांतर्गत तलाठी भरतीसाठी आलेल्या अर्जाचा जिल्हानिहाय तपशील जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानुसार पुणे, रायगड या जिल्ह्यातून सर्वाधिक अर्ज दाखल करण्यात आले, तर मुंबई शहर आणि वाशिम जिल्ह्यातून सर्वात कमी अर्ज आलेत.
मोबाईल ॲप आणि ऑनलाईन पेमेंट आणि महाकार्डच्या वापरामुळे नागपूरकरांचा प्रवास कॅशलेस झालाय. गेल्या काही महिन्यात महाकार्डवर प्रवासासाठी सवलती दिल्यानं सत्तर हजार नागरिकांनी हे कार्ड खरेदी केल्याचा दावा महामेट्रोनं केलाय आणि महाकार्डनं प्रवास केला तर प्रवासी भाड्यात दहा टक्के सवलत देखील देण्यात येणार आहे. सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे मावळ तालुका हाऊसफुल झालेला आहे. वर्षा विहाराला आलेल्या अनेक पर्यटकांनी मुंबईला जाताना लोणावळ्यातील कार्ला एकविरा गडावरती दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी एक ते एक ते दोन लाख भाविक गडावरती आल्याची माहिती कार्ला एकविरा गड व्यवस्थापकांनी दिली आहे. ठाणे महापालिकेच्या कळवा येथील रुग्णालयातील वाढत्या मृत्यूंच्या घटनांनी राज्यातील शासकीय आरोग्य यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं आहे आणि आरोग्य विभागाच्या दोन्ही हंगामी संचालकांना तडकाफडकी पदमुक्त करण्यात आलाय. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी शासन निर्णयाद्वारे डॉक्टर स्वप्नील लाळे आणि डॉक्टर नितीन अंबाडेकर यांच्याकडील आरोग्य संचालक पदाचा कार्यभार काढून घेतला. शरद पवारांनी जामनेरमधील पळसखेडा इथं नाधो महानोरांच्या कुटुंबियांची भेट घेतली. महानोरांच्या स्मृतीला अभिवादन करून त्यांनी नाधो महानोर यांच्या कुटुंबियांशी संवाद साधत त्यांचं सांत्वन केलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंकडून आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आढावा घेतला जातोय. सर्व अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ निहाय बैठकांचा धडाका उद्धव ठाकरे गटानं लावलाय आणि आजपासून एकोणीस ऑगस्टपर्यंत पहिला टप्पा राबवण्यात येणार आहे. तब्बल सोळा लोकसभा मतदारसंघांचा आढावा ठाकरे गटाकडून घेण्यात येणार आहे. मुंबई गोवा महामार्गाप्रश्नी आता मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळते. जवळपास सतरा वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्ण करण्यासाठी मनसे आता मैदानात उतरली आहे. पनवेल इथं मनसे अध्यक्ष राज ठाकरे कोकणातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेणार आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पक्षाच्या कोर कमिटीची बैठक M C A club Vandre Kurla complex इथं होणार आहे आणि या बैठकीत लोकसभा निवडणूक संदर्भात आढावा, राष्ट्रवादी पक्षाची भूमिका आणि विरोधकांची आघाडी इंडियाच्या बैठकी संदर्भात यात चर्चा होणार आहे. चिपळूणमध्ये नुकताच इंदिरा सांस्कृतिक केंद्राचा लोकार्पण सोहळा पार पडला आणि यावेळी उपस्थित आमदारांच्या कोपरखळ्यांनी सभागृहात हशा पिकला. सध्या राज्याच्या राजकारणात सुरू असलेल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भास्कर जाधव, उदय सामंत आणि शेखर निकम यांनी मिश्किल टिप्पणी करत जोरदार बॅटिंग केली आहे. सुरजागडच्या मायनिंगमुळे गडचिरोलीच्या दुर्गम भागात रोजगाराच्या संधी निर्माण होत असल्याचा दावा राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केला. लवकरच पहिल्या टप्प्याचं उद्घाटन करून पुढच्या टप्प्याच्या भूमिपूजनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना आमंत्रित केलं जाणार असल्याची माहिती devendra fadnavis यांनी दिली आहे. एटापल्ली तालुक्यात हेडरी लगत सुरजागड पहाडीवरती लोहखनिज उत्खनन सुरू आहे आणि मंगळवारी या भागाचा उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दौरा केला.
रत्नागिरी जिल्ह्यातील निलिमा चव्हाण मृत्यू प्रकरणाचा प्रतीक्षेत असलेला शवविच्छेदनाचा अहवाल पोलिसांच्या हाती आलाय. या अहवालानुसार त्यांचा पाण्यात पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालंय. दबावाखाली आत्महत्या केल्याचा संशय यामध्ये पोलिसांनी वर्तवलेला आहे आणि त्याच दृष्टीनं पोलीस तपास देखील करतायत. नवाब मलिक यांच्यावरती आलेले आरोप अजून सिद्ध झालेले नाहीयेत. त्यांना दोन महिन्यांसाठी जामीन मंजूर झालेला आहे. त्यांच्या या सुटकेचा आम्हा सर्वांना आनंद झालाय. मलिकांना सध्या विश्रांतीची गरज आहे, त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची राजकीय तसदी देणार नाही असं मत आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केलं. येणारा काळच ठरवेल कोण कोणाला कोंडीत पकडतंय असं म्हणत राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी बीडमध्ये होणाऱ्या शरद पवारांच्या सभेसंदर्भात भाष्य केलं. sharad pawar बीडमध्ये सभा घेऊन शक्तीप्रदर्शन करणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर मुंडेंनी हे भाष्य केलंय. अकोल्यातील धुसर येथील अंगणवाडीच्या परिसरात पाणी साचलेलं आणि अंगणवाडी सेविका आणि बालकांना अडचणींचा सामना देखील यामुळे करावा लागतोय. याविरोधात धुसरवाडी येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी उपोषण सुरू केलं होतं. जिल्हा परिषदेच्या वतीनं समस्या सोडवण्याचं आश्वासन मिळाल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. पंढरपूरच्या पंढरपूर तालुक्यातील भंडी शेगाव इथल्या नॅशनल हायवेसाठी भूसंपादित केलेल्या जमिनीचा मोबदला लाटल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. सरपंच आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हा मोबदला लाटल्याचा आरोप करत शेतकऱ्यांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. या प्रकरणी सरपंच आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या सगळ्या घडामोडींसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. एका छोट्याशा ब्रेकनंतर अगदी लगेच परत येतोय, तेव्हा कुठेही जाऊ नका. पहा फक्त news eighteen lokmat.